तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे यांच्या शब्दपूर्तीकडे सिन्नर नगरपालिका वाटचाल करताना दिसत असून जुना बैलबाजार ते खासदार पूल व गंगावेस पर्यंतच्या दुर्लक्षित अशा रस्त्यांचे काम सुरू असून या रस्त्यांचे डांबरीकरणाचे काम पूर्ण झाल्याने परिसरातील नागरिक व भाजीपाला विक्रेत्यांनी समाधान व्यक्त केले आहे. आडवा फाटा अथवा सिन्नर बसस्थानकाकडून गंगावेस नायगाव रोड भैरवनाथ सोसायटीकडे जाणारा जवळचा मार्ग म्हणजे जुना बैलबाजार रस्ता. भाजी बाजारातून रस्ता येत असल्याने त्याला विशेष महत्त्व आहे. या रस्त्याला दुतर्फा भागात दररोज भाजीपाला विक्रेते बसतात, त्यामुळे बराच वेळा वाहतूक कोंडी देखील निर्माण होत होती. तसेच हा रस्ता खड्ड्याने व धुळीने भरलेला होता, त्यामुळे भाजीपाला खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे या रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी डांबरीकरण व्हावे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत होती. आमदार राजाभाऊ वाजे यांनी या रस्त्यांची दुर्दशा पाहता नगर परिषदेस नगरोत्थानमधून तीनशे दहा मीटर लांबीच्या रस्त्यासाठी एकसष्ट लाख अकरा हजार रुपयांची तरतूद करून देत त्यात पंचवीस मीटर लांबीपर्यंत एका बाजूने बंदिस्त गटारीचे काम घेण्यात आले. त्यामुळे सध्या हे काम युद्धपातळीवर सुरू असून जुन्या बाजारतळाला प्रशस्त डांबरी रस्ता पहिल्यांदाच मिळाला आहे. त्यामुळे परिसरातील रहिवासी व भाजीपाला विक्रेते यांनी समाधान व्यक्त केले आहे. झालेल्या रस्त्याचे काम पाहून अनेकांना सुखद धक्का बसला आहे. आमदार राजाभाऊ वाजे व सिन्नर नगर परिषदेचे अनेकांनी आभार मानले आहे. एस सी न्यूजसाठी कृष्णा जाधव, सिन्नर.